तर नमस्कार मित्रांनो, शेनवडे मैदानमधला सेमी क्रमांक 4 सुटला आणि 4मध्ये होता ते म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत होता राजा. आणि गटाला पण मित्रांनो तुम्हाला माहितीच टॉपचं स्पीड मात्र ह्या जोडीला लागलेलं. आणि सेमीला नक्की काय झालं तर सर्जा आणि राजा VS मित्रांनो शिवाय आणि वादळ ही टॉप जोडी मित्रांनो ह्या दोन्ही नंदीत टॉपची लढत झाली. पण लढतीमध्ये नक्की निकाल कोणी घेतला तर वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो टॉपमध्ये पोहतो तुम्हाला माहिती आहेच. पण निकाल घेतला ते म्हणजेच मित्रांनो शिवाय आणि वादळ ह्या दोन नंदींनी मित्रांनो आज निकाल घेतला आणि फायनलसाठी पात्र झाले. आणि आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच अभिजितभाई यांचा आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा आणि आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि राजाची आज मित्रांनो सेमीला हार झाली सेमी क्रमांक 4मध्ये. आणि आज मित्रांनो गटाला टॉपचं स्पीड लागलेलं तुम्हाला तर माहितीच. पण आज नक्कीच आज असं वाटलेलं की आपला वेगाचा शेवट सर्जा आणि राजा आज नक्की काहीतरी करेल. पण नशिबाचा खेळ असतो मित्रांनो, नशिबाने आज साथ दिली असती आपल्या सर्जाला तर आज नक्कीच नाही मित्रांनो आपल्या सर्जाने पण काहीतरी करून दाखवलं असतं. पण आपला सर्जा पण मित्रांनो चांगला पाहिला बरं का आज सेमीला पण चांगला पाहिलेला, पण निकाल घेतला ती म्हणजे शिवाय आणि वादळनी आणि ते पण चांगले नंदी पाहिले, त्यांचं पण खूप खूप अभिनंदन. आणि आपल्या पुढच्या मैदानासाठी आपल्या सर्जाला खूप खूप शुभेच्छा देतो, कारण की आपला सर्जा पण तुम्हाला माहिती आहे काय आहे ती तोंडाला निकाल घेतोच. पण आज मित्रांनो सर्जाची मित्रांनो हार झाली सेमीला, तर पुढच्या मैदानामध्ये मात्र आपला सर्जा नक्कीच काहीतरी करून दाखवेल, कमबॅक जोरात करेल. आणि सर्जाला टॉपचं स्पीड तुम्हाला माहिती आहेच. आणि आपल्या सर्वांचा लाडका वेगा शेवट सर्जाची सेमी क्रमांक 4मध्ये आज मित्रांनो हार झाली. पण पुढच्या मैदानामध्ये मात्र आपला सर्जा नक्कीच काहीतरी करून दाखवेल. आणि सर्वांना आतुरता होती कुठल्या मैदानामध्ये येईल, कुठल्या मैदानामध्ये येईल मित्रांनो. आणि तुम्हाला मागाशी सांगितलं की सेनवडी मैदानामध्ये आपला सर्जा आज पाळताना दिसला होता, तुम्ही व्हिडिओ पण टाकलेली. पण आज सेनवडी मैदानामध्ये आपल्या बकासूरची हार झाली. पण काही नाही, दुसऱ्या मैदानामध्ये नक्कीच आपला सर्जा टॉपमध्येच कमबॅक करेल. तर पुढच्या मैदानामध्ये पण खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्जाला. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.